नमस्कार. आजचा दिनविशेष. घटना, जन्म, मृत्यू. 19 मे. आजच्या महत्त्वपूर्ण घटना. 19 मे 1536, इंग्लंडचा राजा आठवा हेनरी याची बायको ॲन बोलेन हिचा व्यभिचाराबद्दल शिरच्छेद करण्यात आला. 19 मे 1743, जीन पेरी क्रिस्टीन यांनी सेंटीग्रेड तापमान पातळी विकसित केली. 19 मे 1910, हॅलो धूमकेतूचे शेपूट पृथ्वीला चाटून गेले. 19 मे 1911, पार्कस कॅनडा ही जगातील पहिली राष्ट्रीय उद्यान सेवा सुरू झाली. 19 मे 1963, the New York Post Sunday मॅगझिनने Doctor Martin Luther King Junior यांचे बर्मिंगहॅम जेलमधील पत्र प्रकाशित केले. 19 मेचे जन्म. 19 मे 1881, तुर्कस्तानचे पहिले राष्ट्राध्यक्ष मुस्तफा कमाल अतातुर्क यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 10 नोव्हेंबर 1938. 19 मे 1890, व्हिएतनामचे राष्ट्रपती हो ची मिन्ह यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 2 सप्टेंबर 1969. 19 मे 1905, भारतीय संगीत क्षेत्रातील अर्धायू गानहिरा हिराबाई बडोदेकर यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 20 नोव्हेंबर 1989. 19 मे 1908, भारतीय लेखक, कवी आणि नाटककार माणिक बंडोपाध्याय यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 3 डिसेंबर 1956. 19 मे 1910, नथुराम गोडसे यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 15 नोव्हेंबर 1949. 19 मे 1913, भारताचे सहावे राष्ट्रपती नीलम संजीव रेड्डी यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 1 जून 1996, बंगळुरू येथे. 1 मे 1925, ख्मेर रूजचे नेते पॉल पॉट यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 15 एप्रिल 1998. 19 मे 1925, कृष्णवर्णीयांच्या हक्कासाठी लढणारे अमेरिकन नेते माल्कम एक्स यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 21 फेब्रुवारी 1965. 19 मे 1926, आध्यात्मिक गुरु आणि लेखक स्वामी क्रियानंद यांचा जन्म. 19 मे 1928, लोटस कार कंपनीचे स्थापक कोलिन चॅपमन यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 16 डिसेंबर 1972.
19 मे 1934 भारतीय लेखक आणि कवी रक्सिन बँड यांचा जन्म. 19 मे 1938 ज्ञानपीठ पुरस्कार विजेते अभिनेते दिग्दर्शक गिरीश कर्नाड यांचा जन्म. 19 मे 1964 तमिळ अभिनेता मुरली यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 8 सप्टेंबर 2010. 19 मेचे महत्त्वाचे मृत्यू. 19 मे 1297 संत ज्ञानदेव यांची बहीण मुक्ताबाई यांनी एदलाबाद येथे समाधी घेतली. 19 मे 1904 आधुनिक औद्योगिक भारताचे शिल्पकार व टाटा उद्योग समूहाचे संस्थापक जमशेदजी नसरवानजी टाटा यांचे निधन, तर त्यांचा जन्म 3 मार्च 1839. 19 मे 1958 औरंगाबादचे 5 खंडात विस्तृत चरित्र लिहिणारे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे इतिहासकार सर यदुनाथ सरकार यांचे निधन, तर त्यांचा जन्म 8-10 डिसेंबर. 19 मे 1965 मालागासी येथील तुसी मलिला या वयोवृद्ध कासवाचा मृत्यू. 19 मे 1969 इतिहास व पुराण संशोधक पांडुरंग मार्तंड तथा आबा चांदोरकर यांचे निधन. 19 मे 1995 ग्वाल्हेर घराण्याचे संगीतज्ञ पंडित विनय मौदगल्य यांचे निधन. 19 मे 1997 बंगाली रंगभूमीवरील अभिनेते, दिग्दर्शक व नाटककार शंभू मित्रा यांचे निधन, तर त्यांचा जन्म 22 ऑगस्ट 1915. 19 मे 1999 काव्य आणि संतवाङ्मयाचे गाढे अभ्यासक, कवी व समीक्षक प्राध्यापक रमेश तेंडुलकर यांचे निधन. 19 मे 2008 नाटककार, चित्रपट कथालेखक, पत्रकार व साहित्यिक विजय तेंडुलकर यांचे निधन, तर त्यांचा जन्म 7 जानेवारी 1928 कोल्हापूर येथे, महाराष्ट्र. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.